Vita येथील प्राथमिक आरोग्य केंद्र कराड रोड परिसरात शंभर खाटांचे उपजिल्हा रुग्णालय सुरू करण्यास महाराष्ट्र शासनाने अधिकृत मंजुरी दिली आहे. या संदर्भातील अध्यादेश दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आला. ही मंजुरी मिळवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते, जनमंदिर फाउंडेशनचे अध्यक्ष व काँग्रेसचे नेते गजानन सुतार यांनी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार वीस पासून सुरू केलेल्या संघर्षाला अखेर यश आले. या ऐतिहासिक निर्णयामुळे विटा आणि परिसरातील नागरिकांना उत्तम आरोग्य सुविधा मिळणार आहेत. या यशाबद्दल गजानन सुतार यांनी या संघर्षात प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष सहकार्य करणाऱ्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. ते म्हणाले, सार्वजनिक जीवनातील आरोग्य सेवांचे स्वप्न प्रत्यक्षात साकार करण्यासाठी केलेले प्रयत्न अखेर फळास आले. या निर्णयामुळे विटा, खानापूर, आटपाडी, विसापूर आणि तासगाव परिसरातील हजारो नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. नव्या शंभर खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयामुळे वैद्यकीय सेवा अधिक सशक्त होणार असून.